नका शोधू कुठे मला, रानात आहे मी. ना कोणाच्या आद्यात ना कोणाच्या माद्यात. चार लाखाची गरज आहे, पण कोणी पैसे द्यायना राव मला. कुठून करावं काय चार लाखाचा बंदोबस्त आता? सगळ्यांना मागून बघितले का?
<laughs> पाहुणे कस काय पडले खाली तुम्ही?
अरे असं काय करता तुम्ही?
एवढा काय विचार करत होते?
लय टेन्शन मला, लय टेन्शन आहे.
हा काय
पैशाची गरज आहे मला. देत देतात थोडेफार वस्तू.
पैशाची? ऐका आता, आता माझ्याकडे पैसे आहे का?
लय नाही लागत मला, थोडेच लागत आहेत, थोडेच लागत आहेत.
हा पैसे नाही ना. मी काय म्हणतो,
बघा ना तुमची गाय का ना,
तुमचा वाडा आहे का ना त्यो जुना?
ते वाढ नाही कायचं मला. त्याचे काय किती पैसे?
तुम तुम्हाला किती गरज आहे पैशाची?
मला काय फक्त चार लाख रुपये लागत आहेत.
चार लाख ना?
हा
माझ्या डोक्यात नवीन प्लॅन आलाय.
काय
तुम्ही फक्त साथ द्या मला. उरलेले चार लाख मला द्या, सहा लाख तुम्हाला घ्या, दहा लाखाला गुंतू.
उरलेले चार चार लाख आलाय.
अहो म्हणजे पैसे घेऊ बरोबर, तुम्ही नका टेन्शन घेऊ.
बरं बरं बरं, हा जमन जमन.
हा जमन का? पहा बर का,
हा पण काय करणार तुम्ही?
तुम्ही फक्त चला माझ्या संग, मला फक्त साथ द्यायची. हो चला.
बरं चालेल.
ऐक ना भावा, आपण आपल्याला ना कुठंतरी फिरायला जायचं होतं लांब.
बोल ना. फिरायला
हा, कारण इथं आहे ना रोज लय बोर झाले.
काय थंडीचा मौसम चालू आहे. आपण एक काम करू, महाबळेश्वरला जायचं का?
राईट, महाबळेश्वर.
एकच नंबर आहे, एकच तिथं आहे ना गारा बिरा लय खतरनाक मध्ये.
हा राईट राईट. तिथं फुल नाही का थंडीचं मजा येईल फुल दे
हा फुल ढिंगाणा करू तिथं, त्याच्यात पोहू बिहू आपण ते बर्फ असं ढसळू त्याच्यात, स्केटिंग वेटिंग घेऊन जाऊ खतरनाक मध्ये.
मस्त सुळक्या बिळक्या आणू चाल.
मग लय माहिती ती महाबळेश्वरला.
हा ना, जो आपण नियोजन करूच भाऊ, पुढच्या आठवड्यात जाऊ आपण.
जाऊ आपण, जाऊ स्विफ्ट घेऊन जाऊ, लाल कलरची पाहिजे.
चालेल चालेल, ठीक.
बर का पाहुणे, पाहुणे तुमचा ते वाडा आहे ना,
हा चालेल. हो.
हा
तुम्ही चार लाखाला नका ऐकू ऐका मा. अहो त्याच्यात गुप्तधन आहे. अहो तुमचं नाही का ते आजोबा पंजोबाने ठेवलेलं?
हा हा बरोबर, ते वाडा मग तिकडचा रानातला.
तुम्ही ना चार लाखाला नका ऐकू, त्याच्यातलं एक कोटी रुपयाचं आहे.
हा
चला.
हो हो इकडे काय आलं? इकडे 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 या. चहा चहा बी घेऊ या.
चहा चहा घेऊया.
अहो या ना या ना या.
नाही नाही, आम्हाला चहा नाही घ्यायचा, मी चहा नाही पित.
अहो या, अहो या, ऐका चला आपण नियोजन करू. अं, कुठं चालली ते?
काय नाही आपलं घरी चाललंय, घरी चाललंय.
इकडे चाललो का घरी? घरी चालली?
काय काय
अरे थांबा तुम्हाला. ऐ चल रे गाडी का
गाडी गाडी चल त्यांना आहे ना.
काय चाललंय ह्यांचं?
बस बस बस
आम्ही ना येतो
चला बस बस
अ,
ना चहा
पाहुणे बस.
बस बस बस
पण तुम्ही कोण आहे?
चहा
बस.
अहो आम्ही तुमचे मित्र आहे, तुम्ही मित्र
चहा.
मित्र?
आला. हा
हा बस
आम्ही पहिल्यांदाच बघितलं तुम्हाला.
हा चला चहाची व्यवस्था करू.
बस गाडी बस बस बस
गाडीवर बस, गाडीवर बस.
अ, एवढे जण बसतील का गाडीवर?
बस बस.
हा दोघाल घे, मी येतो बाय पद्धतीनं रिक्षा करून येतो, तुम्ही बसा बसा बसा
हा हा
आणि आम्हाला कुठे घेऊन जाताय?
बसा. हे इकडे घेऊन जा, हॉटेलला घेऊन जा.
चालेल चालेल. हा
तर मी आलो भाऊ, भाऊ मी आलो बरं का, आलो.
हा हा.
या तुम्ही, या. काय मी आलोच रे.
चला येऊ का मग?
येऊ का मग आता आम्ही?
थांबा,
काय जेवलोय राव तुम्ही मोकर कोण काय आम्हाला जेव घातलं.
मग काय देव माणसावनी भेटले आणि फुल जीव घातला आज
हा जेव घातलंय.
तसंच असतंय आपलं गाव, आमचं नाद नाही
आम्हाला.
चला येऊ का?
करायचं. हा मग थांबा तुम्ही.
येऊ का मग आता आम्ही येतो.
गुप्तधन. बरं ते गुप्तधनचं काय बोलत होते तुम्ही?
गुप्तधन
हा
गुप्तधन काय नाही, ते यांचा वाडा इकायचा होता
काय नव्हतं तुमचं
हा
ते मला वाडा ऐकायचं आहे, मला पैसे गरज होती त्याच्यामुळं ते ऐकला मी चार लाखाला.
चार लाखाला. हा
चार लाखाला का?
हा
हा इकला आता.
कोणला कोणला?
अरे ते धनाजी, हा धनाजी माने असं काहीतरी नाव आहे
ते एकली पाहुणी होती ती,
हा
त्यांचं. इकला तो आता.
ऐकला त्यांना.
हा
चार लाखाला विकला का?
हा
हा
म्हणजे सौदा झालाच पूर्ण.
हा पूर्ण सगळं झालं.
हा सर झाला. चला येऊ का मग आम्ही?
थांबा थांबा थांबा,
थांबा.
हा
आपण देऊ दहा लाख. बरं दहा लाख देतो आम्ही तुम्हाला, घ्या मागं परत. होईन सहा लाखाचा फायदा आहे.
काय आला भाई
हा
हं, दहा लाखाचा चेक, दहा लाखाचा चेक,
हे चेक घ्या, ॲडव्हान्स ठेवा,
चेक होय? चेक घ्यायचं.
ॲडव्हान्स ठेवा, ॲडव्हान्स मध्ये.
नको, आम्ही इकलेला आहे
दहा लाखाचा चेक,
अहो नको ते ऐकला आता
त्यो.
दहा लाखाचा चेक,
आम्ही, नको नको.
हा
वाडा आमच्या नावावर करायचं.
अहो
वाडा पूर्ण.
दहा लाख.
ते वाडा लई महत्वाचा आहे आम्हाला त्यो.
हा
अहो तुम्हाला सहा लाख ज्यादा भेटू राहिले ना.
त्या वाड्यामध्ये आहे का, त्या वाड्यामध्ये लई मोठं नाही का मग आज्या पंजाचे नाही का हे त्याच्यामध्ये.
विचार करा एकदा, विचार करा. दहा लाख देतोय, दहा लाख. ए
तुम्ही जाऊन द्या ना, आपलं काम होतं तर कायला टेन्शन घेता.
हा
हा दहा लाख तुम्हाला म्हणत होतं ना, चार लाख मला आणि सहा तुम्हाला. जाऊन द्या ना.
ठीक आहे,
बरं राहून द्या मग, उद्या आहे ना देऊ तुमच्या नावावर करून.
बरं राहून दे चेक मग. हा
हा
जमन जमन,
उद्या या ना बघून जा वाडा.
ठीक आहे, चालेल.
येतो उद्या.
हा
हा यावं का मग?
बरं बरं या.
हा या.
झालाय बंदोबस्त. काय रा मला ते वाडा ऐकायचा नव्हता काय नव्हता, तुम्ही मक्करी काय लावलं ते मला.
तुम्ही टेन्शन नका घेऊ, मी काय लाय तुमचा वाडा राहतो पैसे राहते, आपण त्यांना देऊ का बरोबर कल्टी मारून. तुम्ही फक्त सांगितलं तेवढं गेटअप घ्या आता. चला जास्त डोकं नका लावू.
तुला वाडा पाहिजे हा ते वाडा इथं यो.
हा
हा
ए अरे लय बाकसला वाडा यो.
थांब ना, त्याच्यात गुप्त धन आहे.
अरे नाही, चल उद्या येऊ, चल.
अरे थांब, अरे थांब, गुप्त धन आहे.
नाही का
मग दहा लाख घातले आपण यासाठी. काहीतरी असं तरी
फाटली का ते? फाटली
भांडे नाही अरे, चल दगड बिगड पाला.
अरे माहिती काय? अरे नाही, याच्यात नाही गुप्त गुप्त झालं नाही याच्यात.
नाही ना, चल चल बाहेर दुसरं दुसरीकडे.
चल पुढच्या याच्यात पाहू, चल. चल.
जाय रे बाबा.
यायला इथं दिसत नाही बरं का.
काही नाही, काही नाही.
हा, इथं नाही, पलीकडे ते डोंगर तिथं बुवा.
जाय जाय नाही.
काय काय नाही, काय गाणं ऐकलं. वाडा आलाय भागातल्याला दिसतोय इथं बरं का.
हा.
कोणत्या साली बांधला होता काय?
हा ना.
ए, काय धन सापडा काय व्हायना भाऊ.
सापडन रे, थांब सापडन.
इथं इथं बघ बरं काय.
बाई, हाय, थांब.
इथं खांदू.
पूजा, अरे माग कोणी?
हा. कोण आहे?
हात हात कोणाचा? हा हा हात इकडे माग माग.
कोणाचा आहे?
कस काय पाहुणे येड्यात काढलं त्यांना हा?
कस काय काढलं मग?
जमलं का नाही?
लय भारी झाला आपला जोडा आता उजू घेऊ.
हा, मग हा.
काय आता आणखी?
हे द्या टाकून तिकडे आता, याचं काय काम नाही आपल्याला.
मग काय ए, कशी मग ऍक्टिंग कशी झाली आपली?
कसं येड्यात काढलं पाहुणे हा. हा ऍक्टिंग मग जबर म्हणजे तुम्हाला काय सांगू, हे ना डोकं लागत होतं फक्त.
तुम्ही दिला प्लॅन सक्सेसफुल झाला राव. बा लय भारी, लय भारी गंमत झाली राव पण त्यांची आपली विषय
हा.
लय भारी गंमत झाली.
का?
पाहुणे मग काय वेगळा आवाज काढता तुम्ही आता?
अहो, म्या म्या कुठं आवाज काढले ते पाठी माग कोण आहे ते?
आ, काय पाहुणे घाबरून राहिले तुम्ही?
अहो ते कोण आहे?
有人。